श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी सेवेतील ही एक चूक कधी करू नका. स्वामी समर्थांची हृदयस्पर्शी बोधकथा आपण नक्कीच ऐका. जर आपल्या जीवनामध्ये हा प्रश्न असेल की मी रोज स्वामींची सेवा करतोय, जप करतोय, तप करतोय, श्री स्वामी समर्थची अकरा माळी करतोय, गुरुवारचा उपवास करतोय, तरीही मनात एक सतत प्रश्न टोचतोय आणि तो प्रश्न असा की मी इतकी सेवा करतो तरी माझ्या आयुष्यात काही बदल का नाही घडत आहे. जर हा प्रश्न तुमच्या मनातही असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्याकरता आहे, कारण आज स्वामी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे ज्याच्या कारणाने तुमची जी सेवा करताय ती सेवा बदलणार आहे आणि कदाचित आयुष्यसुद्धा बदलेल आहे. ही स्वामी सेवेतील एक चूक जी स्वामी स्वतः सांगतात ते कधीच करू नका. जर ही चूक तुम्ही करताय तर तुमच्या जीवनामध्ये माझा आशीर्वाद मिळतो, पण उशिरा मिळतो आणि जेव्हा उशिरा मिळतो तेव्हा तुमच्या मनात कित्येक प्रश्न समोर येतात. नक्की हा व्हिडिओ आपण पूर्ण पहा. अक्कलकोटमध्ये स्वामींच्या जवळ सगळे त्यांचे भक्त बसलेले होते, सगळे सेवेकरी त्यांच्या आजूबाजू होते. स्वामी त्यांना शिकवण सांगत होते, उपदेश देत होते, त्यांना समजवत होते. त्यांच्याच त्या अक्कलकोट गावामध्ये त्यांचा एक भक्त होता. तो भक्त बिलकुल स्वामींचा परिपूर्ण भक्त होता. सकाळी उठायचा, स्नान करायचा, स्वामींची पूजा करायचा, धूप दीप करायचा, माळ जप करायचा, गुरुवारचा उपवास करायचा, रोज स्वामींच्या दर्शनासाठी जायचा. तो जीवनामध्ये सगळं करायचा आणि लोकसुद्धा म्हणायचे की या भक्तासारखा कोणी दुर्मिळ भक्त नाहीच आहे. पण त्या भक्ताच्या मनात एक शांत वेदना होती. तो रोज स्वामींना विचारायचा, स्वामी, समोर नाही, मनातल्या मनात, स्वामी मी इतकं करतोय तरी माझ्या आयुष्यामध्ये काही बदलच नाही होते आणि काही बदल घडतच नाही आहे. तो पाहायचा की दुसरे जे भक्त आहे ते पण माझ्यासारखी सेवा करतात, पण त्यांच्या जीवनामध्ये काही त्रास आहे तर तो त्रास संपला आहे, तर कोणाला काही आवश्यकता होती ती आवश्यकता पूर्ण झाली, कोणी बिमार होतं त्याची बिमारी पण नीट होऊन गेली, कोणावर संकट होतं त्याचं संकटसुद्धा दूर चाललं गेलं. पण माझ्या जीवनामध्ये काहीच बदल घडत नाही आहे. मी तर या सर्वांपेक्षा जास्त सेवा करतोय, हे तर नुसते येता जाता श्री स्वामी समर्थ म्हणतात.
हळूहळू काय झालं की न कळत त्यांनी आपल्या सेवेचा हिशोब सुरू केला. आज मी इतकी माळ केली, आज माझे इतके उपवास झाले, आज मी मंदिरात गेलो, आज मी स्वामींना भेटलो. आणि मन म्हणायचं, आता तरी स्वामींनी माझं ऐकलंच पाहिजे ना, स्वामी माझं का नाही ऐकत आहे? इथेच त्यांची मोठी चूक होती. एके दिवशी तो अक्कलकोट स्वामींजवळ जाण्याकरता तयार झाला, कारण की तो म्हणून मनामध्ये खूप जास्त खचून गेला होता. कारण की त्याच्या मनामध्ये होतं, मी सगळं काही करतो पण स्वामी माझ्याकडे लक्ष नाही देते, आता मला तर स्वामींजवळ जायचं आहे आणि मी तिथे बसूनच सीधा स्वामींना प्रश्न विचारीने स्वामींसमोर उभा राहीने. तो अक्कलकोटला स्वामींसमोर जाऊन उभा राहिला, त्यांचे चरण स्पर्श केले, त्याच्या डोळ्यातनं पाणी व्हायला लागलं आणि म्हणाला, स्वामी मी काय कमी पडलो? माझी सेवा अपुरी आहेत का? का माझी सेवा तुमच्यापर्यंत पोहोचत नाही आहे? काय कारण आहे? स्वामी नुसते त्याच्याकडे पाहत होते, काही बोलले नाही. त्याच वेळेस त्याच्या अंतःकरणातनं एक आवाज आला. त्याचं अंतःकरण बोलायला लागला. स्वामी काहीच नाही बोलले. त्याच्या अंतःकरणात स्वामींचा आवाज उमटला होता. स्वामी त्याला म्हणत होते, भक्ता, तू माझी सेवा करतोस, तू जप करतोय, तप करतोय, उपवास करतोय, पण माझ्यावर नाही, स्वतःच्या अपेक्षावर. सेवा म्हणजे सौदा नाही, मी दिलं तू दे, हा व्यवहार नाही आहे. जिथे तुझी अपेक्षा आहे ना, तिथे तुझी श्रद्धा मरून चुकली आहे, आणि जिथे अहंकार आहे ना, तिथे माझी कृपा थांबून जाते. स्वामी पुढे म्हणाले, सेवा कर, पण मोजतोस कशाला? तू तर सेवासुद्धा मोजतो, मी काय केलं काय नाही हे सगळं मोजायला लागला तू. तो सेवा करतो तो मोज मोजतो कशाला आहे त्याला? नाम घे, पण तुलना का करून राहिलाय? तू तर लोकांशी तुलनासुद्धा करायला लागलाय की त्यांनी इतकं केलं, मी इतकं केलं, मी इतके तप करतो, जप करतो, ते इतकं करतात. तू तर तुलनासुद्धा करायला लागला. मी कधी देतो, कसं देतो हे तू माझ्यावर सोड ना.
त्या दिवसापासून तो जो भक्त आहे तो सेवा करायला लागला आणि आजपर्यंत त्यांनी जी पण सेवा केली होती ती सगळी एकीकडे ठेवून आता नुसती तो सेवा करायला लागला. पण आता तो म्हणायचा, स्वामी काही मिळो ना मिळो, तुमच्या चरणी राहणं हाच माझा चमत्कार आहे. आणि आश्चर्यजनक आहे की ज्या दिवशी त्याने अपेक्षा सोडली त्याच दिवशी त्याच्या जीवनात शांतता व्हायला लागली. तर आज स्वामी आपल्याला हे सांगत आहे, सेवा करा पण सेवामध्ये अटी नका ठेवू, श्रद्धा ठेवा पण त्याचा हिशोब नका करू, विश्वास ठेवा पण मनामध्ये किंतु परंतु नका आणू. तुम्ही या ज्या चुका करता, या चुका याच आहे की तुम्ही सेवा करता पण सेवा करताना अपेक्षा जास्त ठेवता. तर तुम्ही जीवनामध्ये सेवा करताना जी अपेक्षाची मनामध्ये ठेवता की माझं हे काम झालं, अपेक्षा करून तुम्ही सेवा करता, तर ही अपेक्षा एक चूक आहे. अपेक्षा कधी नका ठेवू. जीवनामध्ये तुम्ही अपेक्षा नाही ठेवला तर नक्कीच तुम्हाला स्वामींचे चमत्कार दिसतील, अनुभव यायला लागतील. जीवनात जे काही अडचण आहे आयुष्यामध्ये बदल व्हायला लागेल आणि सगळ्या अडचणी दूर होऊन जातील. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि अशा स्वामी संदेश तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मराठी येत नाही, चुकल्यास मला क्षमा करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.